नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत चातुर्मास म्हणजे काय, या काळात काय करावे आणि काय नाही. जाणून घेऊया धार्मिक महत्त्व आणि नियम. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चातुर्मास सनातन परंपरेतील एक असा काळ आहे जेव्हा निसर्ग, धर्म, अध्यात्म आणि मनुष्यांचे अंतरंग या साऱ्यांचा एक विलक्षण संयम घडतो. आषाढ शुक्ल एकादशी पासून सुरू होणारा आणि कार्तिक शुक्ल एकादशी पर्यंत चालणारा हा चार महिन्यांचा काळ फक्त सण उत्सवांनी भरलेला नसतो, तर तो मनाला शुद्ध करणाऱ्या साधनेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. चातुर्मास म्हणजे काय? यंदा चातुर्मास सहा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू झाला असून त्याची सांगता दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाने होईल. या काळात हिंदू धर्मातील बहुतेक शुभकार्य थांबतात. लग्न, गृहप्रवेश, मुंडन यांसारख्या विधींना स्थगिती मिळते, कारण याच काळात पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू योग निद्रेत जातात आणि क्षीरसागरात विश्रांती घेतात. या अवस्थेत विश्वाच्या संचालनाची जबाबदारी भगवान शिवावर येते आणि म्हणूनच चातुर्मास हा काळ शिवभक्ती आणि तपश्चर्येसाठी विशेष मानला जातो. एका पौराणिक कथेनुसार राजा बलीने केलेल्या महान यज्ञामुळे त्याला पाताळ लोकावर राज्य करण्याचा आशीर्वाद मिळाला आणि त्या बदल्यात भगवान विष्णू त्याच्यासोबत राहू लागले. हीच गोष्ट योगनिद्राच्या रूपात सांगितली जाते. या काळात विष्णूची झोप म्हणजे त्यांच्या सृष्टीतील हस्तक्षेपाचा विश्रांतीचा काळ, जेव्हा सगळं काही थांबतं, स्थिर होतं आणि आपणही त्या स्थिरतेच्या अनुभवासाठी आपले बाह्य आणि आंतरिक प्रवाह थांबायला शिकतो. काय करावे आणि काय नाही. चातुर्मासाचा गाभा म्हणजे संयम, साधना आणि आत्मअवलोकन. या काळात मांसाहार, मद्यपान, तामसी आहार त्यांचं त्याग करणं, ध्यान आणि यात मन केंद्रित करणं हीच खरी तयारी असते. आत्मिक उन्नतीसाठी श्रीमद भागवत, रामायण, भगवद्गीता यांसारख्या धार्मिक ग्रंथांचं वाचन, भजन, कीर्तन, कथाश्रवण, संध्यावंदन यांसारख्या दिनचर्यांचा अभ्यास करून मनात नवा प्रकाश जागवायचा असतो. दान धर्म करावे. तसेच या काळात तीर्थयात्रा, दानधर्म, गरिबांना अन्न, वस्त्र देणं या गोष्टींचंही विशेष महत्त्व आहे. कारण धर्माचार्य सांगतात की चातुर्मासात केलेले पुण्यकर्म अनेक पटीने वाढून फळ देते. विशेषतः श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे चारही महिने प्रत्येक आठवड्याला एखादा नव्या व्रतसंकल्प, पूजा किंवा सणाच्या निमित्ताने अध्यात्माची उंची साचतात.
या काळात शरीरालाही विश्रांती दिली जाते. पुरातन काळी पावसाळ्यामुळे पावसाला अडथळे येत असून त्यामुळे साधू संत एका जागी थांबून तपश्चर्येत रमायचे. आजच्या धकाधकीच्या जीवनात सुद्धा चातुर्मास म्हणजे शरीर, मन आणि आत्मा या त्रिसूत्रीतला संतुलन ठेवण्यासाठी दिलेला एक संधीचा काळ आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.